बघा, आमच्या गावाकडे जाण्याचा रस्ता, पठाण मांडव्याचा घाट आहे. आपण अंबाजोगाईवरून निघालात ना, अंबाजोगाईवरून शिरसाळ्याला जो जाणारा मधला रस्ता आहे तो हा आहे पठाण मांडव्याचा घाट. किती छान वातावरण झालंय बघा, एकदम निसर्गरम्य वातावरण हे पाहू शकता आपण. अंबाजोगाईवरून जो शिरसाळ्याला रस्ता जातो तो मधला रस्ता, त्या रस्त्यानं जात असताना हा घाट लागतो आपल्याला. किती छान असं वातावरण, हिरवंगार सगळं. आता सध्या श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळं पहा कसं मस्त दिसतंय एकदम. आणि असे वळणं येते एकदम मस्त, असे वेडी वाकडी वळणं एकदम करळ. आणि हा घाट आहे पठाण मांडवा घाट. हे पहा, मस्त असं निसर्गरम्य वातावरण. आणि आता पुढं येईल नदी, वान नदी, जे की वान नदीवर खाली धरण आहे नागापूरचं, वान धरण म्हणतात त्याला. हे अशी ही नदी बघा, मस्त पाणी आलंय नदीला, पाहू शकता आपण, आहे ना. कसं आहे वातावरण बघा, एकदम किती मस्त वातावरण आहे, एकदम छान मजा येते अशा वातावरणात. पाऊस पण चालू आहे, रिमझिम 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 पाऊस चालू आहे, जास्त मोठा नाही. अशा प्रकारचा पाऊस आणि ट्रॅव्हलिंग गाडी चालवत असतानाची मजा फार वेगळीच असते. खूप आनंद येत असतो अशा ट्रॅव्हलिंगमध्ये. बघा रस्ता कसा आहे, बघितलं का, मस्त एकदम. हा डोंगर आणि डोंगराच्या कडकडनं एकदम डोंगराच्या पोटातून जाणारा हा रस्ता. आणि याच रस्त्याला आमचं गाव लागतंय. अंबाजोगाईवरून जाताना जो शिरसाळ्याचा रस्ता आहे तिथंच एक मांडीखेल म्हणून गाव येईल पुढं. आता या रस्त्यानं असं पुढं पुढं गेल्याच्या नंतर मांडीखेल गावावरून फक्त एकच किलो अंत अंतरावर आमचं गाव आहे पुढं. अस्वल आंबा म्हणून मांडीखेलपासून एक किलोमीटर अंतरावर. आणि इकडं बघा, हे इथून दिसतंय हे थोडं थोडं आपल्याला घरं वगैरे. हे पठाण मांडवा गाव आहे. आणि हे पुढं जाणारा हा रस्ता पठाण मांडव्यावरून पुढं, आता पुढं येईल धारोबा. धारोबाचा पण घाट कसा आहे मी तुम्हाला दाखवतो पुढं गेल्याच्या नंतर.
बघितलं का रस्ता? बघा कसा आहे, मस्त रस्ता आहे का. समोरून जर गाडी आली तर पास होत नाही असा रस्ता, एकदम छोटासा. मोठा व्हायला लागलाय आता, रस्त्याचं काम चालू आहे. या रस्ता मोठा होणार आहे, पण सध्या बघा किती आता समोरून गाडी आली तर कशी पास होणार सांगा. बघा पाणी कसं वा चालू कसं आहे, पावसामुळं पाणी असं मस्त व्हायला लागलंय इकडून. हे नदी एक छोटासा वडा आहे वान धरणाला मिळणारा, हे असं पाणी वाहत आहे पावसामुळं मस्त. सध्या पाऊस चालू आहे आणि त्याच पावसाचं पाणी वाहत आहे. आणि हा पठाण मांडवा गावचा तांडा आहे, लमान तांडा, बंजारा मंडळी लमान तांडा, पठाण मांडवा गावचा हा लमान तांडा. आणि आता पुढं गेल्याच्या नंतर धारोबाचं मंदिर येतंय आणि धारोबाचा घाट मी तुम्हाला दाखवतो. आता पुढं जाऊया आणि घाट पाहू कसा आहे. हे अशा प्रकारचं मस्त असं वातावरण. आणि इकडं वानटाकळी म्हणून एक गाव आहे, दौनापूर नागापूर वानटाकळीला जाणारा हा रस्ता. आणि हा आहे आता हा घाट. ह्या घाटानं वर गेल्याच्या नंतर धारोबाचं मंदिर आहे. धारोबा देवस्थान की जो देव मुक्या प्राण्यांचा देव, पाळीव प्राण्यांचा देव म्हणून मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध आहे. खूप लांबून लांबून पूर्ण मराठवाड्यातून या देवाला नवस बोलतात लोक. जनावर जे आपल्या घरी गाई म्हशी वगैरे असतात, त्या गाई म्हशी जर काही दुखायला लागलं तर ते दुखणं नीट व्हावं म्हणून धारोबाला नवस बोलतात लोक आणि त्याचा लगेच गुण येत आहे. ते देव लगेच त्या दुःखाचं हरण करून जनावराला सुखी ठेवत असतो, म्हणून लोक इथपर्यंत धारोबाच्या दर्शनासाठी येत असतात. याच्या अगोदर मी एक धारोबा देवस्थान म्हणून व्हिडिओ बनवला आहे, खास तिथल्या धारोबा देवस्थानचा. आणि हा रस्ता आता दाखवत आहे मी की धारोबाला येण्यासाठी कोणता रस्ता आहे, कसा आहे आणि घाट कसा आहे ते मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न याच्या या व्हिडिओमधून करत आहे. तर हा पहा हा घाट, हा धारोबाचा घाट म्हणतात याला. हे असं वातावरण इथून दिसतंय वरून घाटावर आल्याच्या नंतर. पुढं हे बघा मुलगी कसं जनावर राखायला लागली, शेळ्या वगैरे असे.
हा घाट आहे बघा कसा मस्त एकदम करळ घाट आहे. आता धारोबाचं मंदिर येईपर्यंत मी आपल्याला व्हिडिओ चालूच ठेवणार आहे. डायरेक्ट तुम्हाला मंदिरच दाखवण्याचा प्रयत्न आता या व्हिडिओमधून करणार आहे. झालं एक वळण फक्त, आता वळ-, वळून वर गेलं की लगेच आता धारोबाचं मंदिर आपल्याला दर-, दर्शनासाठी खास मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पाऊस चालू आहे मस्त आणि हिरवगार वातावरण. आणि हे पहा, हे सीताफळाचे झाड आहेत. आपण जे पाहू शकता हे पूर्ण सीताफळ आहे. लोक शेतात बागायती जमिनीमध्ये लावतात, पण आमच्या इकडे हे डोंगरावर हे सीताफळ येत आहे. हे पूर्ण जे साईडनं झाडं दिसते ते सीताफळाचे आहेत. आता सीताफळ छोटे छोटे लागायला सुरुवात झालेली. जनावर राखणारे गुराखी मस्त बसलेत. आणि हे वातावरण पहा इकडं. इकडं जर समोर पाहिलं तर हे अंबाजोगाई दिसते इथून, पण आता पावसामुळं आभाळामुळं दिसणार नाही. तर हे आलं पहा आता धारोबाचं मंदिर एकदम जवळ. आणि ह्या धारोबाच्या मंदिरापासूनच आमच्या गावाकडे एक रस्ता जातोय. हो का, हे पहा, हा जो इथून रस्ता इकडे गेलेला आहे हा आमच्या गावाकड. आणि हे समोर आपल्याला दिसतंय हे धारोबाचं मंदिर बघ, दर्शन घेऊ शकता आपण असं मस्त एकदम मस्त. पहा इथून वान नदी दिसते आपल्याला थोडी थोडी, आता कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही. आणि हा रस्ता हा आमच्या गावाला जायचा रस्ता बघा, मस्त कसे जनावर चरायलेत. पाऊस चालू असताना सुद्धा जनावर चरायलेत, गाई म्हशी. हा छोटासा रस्ता. आणि याच व्हिडिओमध्ये मी आपल्याला गाव आणि आमचं घर पण दाखवायचा प्रयत्न याच्यात करणार आहे. चला जाऊ पुढे. हे पहा समोर जे दिसतंय ना एकदम थोडं थोडं असं पाणी दिसल्यासारखं, ते आहे वान धरण नागापूरचं. परळी वैजनाथपासून जवळच वान धरण आहे. पूर्ण परळी वैजनाथला या धरणाचा पाणी पुरवठा या वान धरणातून होत असतो. आणि हा रस्ता, आणि हे पहा हा आहे आमच्या गावचा लमान तांडा. बंजारी समाज अशा ठिकाणी डोंगरावरती असे पहिल्यापासून ते राहत असतात. म्हणजे त्यांचं गावच म्हणायचं अस्वल आंबा टू असं म्हणता येईल याला. पण पूर्वीपासून सर्व पहिले जुने लोक लमान तांडा असं म्हणतात, म्हणून मी म्हणतो की हा लमान तांडा अस्वल आंबा गावचा हा लमान तांडा आहे. लमान तांड्याच्या पुढं निघाल्याच्या नंतरचा रस्ता बघा, आमच्या गावाकडे जाणारा अस्वल आंब्याचा रस्ता.
हा असा रस्ता आणि पुढे येईल आता गाव आणि आमचं घर आल्याच्या नंतर मी दाखवतो कसा रस्ता बघा, मस्त आहे, पाहण्यासारखा रस्ता. आणि इथून आहे आता गावाची सुरुवात, अस्वल आंबा गावाची. हे घर आता दिसायला चालू झाले. इथून हे गाव, गावातल्यांची समजा घरं इथून सुरुवात झाली. पुढं येईल अस्वल आंबा गाव. हे पहा, आता एकदम गावाच्या जवळचे घर आहे ते. इथून आता गाव एकदम फक्त एक अर्धा किलोमीटर म्हटलं तरी हरकत नाही, एकदम जवळच अंतरावर अस्वल आंबा गाव, फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर. मस्त पाऊस पडलाय बघा, कसं पाणी वाहतंय बघा पावसाचं. हे बघा, पाणीच पाणी झालं सगळं, पावसाचं पाणीच पाणी एकदम. आणि इथं एक छोटी आहे नदी, नदीचं पाणी पाहू शकता आपण कसं आहे. हे पहा, आणि हे आलं आमचं घर, हे पहा आपण पाहू शकता असं घर. तर चला भेटूया मंडळी अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, नमस्कार. आणि मंद मंडळी पाहू शकता आपण, हे आहे धारोबा देवस्थान. याच्या अगोदर मी या धारोबा देवाचा देवस्थानचा खास व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवलेला आहेच, तो व्हिडिओही तुम्ही पाहू शकता. आणि असं आहे हे इथलं वातावरण, मस्तपैकी एकदम छान असं हे पाहू शकता. हे इकडं जे दिसतंय आपल्याला एक छोटंसं तळं, त्या छोट्याशा तळ्याच्या शेजारी एक लमानतांडा आहे. तिथं आमच्या गावचा अस्वल आंबा गावचा लमानतांडा, आणि ते लमानतांड्याच्या खाली जावं लागतंय तर अस्वल आंबा गाव येतंय. तर मित्र हो, असेच व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवत असतो आणि बनव बनवत राहणार आहे. व्हिडिओ नक्कीच पाहत जा, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा. नंतर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद, नमस्ते.